काय आहेत पाणी पिते आहे का? पी. हांडा देऊ का? हांडा हांडा आणून देतो.
गवस ना.
हांडा हांड्यात पी. पितं का कोणी पाणी याच्यात?
तिखट लागले मला, तिखट लागले.
नाही नाही, पितं का कोणी पाणी? पण बघितलं का काय आत पाणी पिवा? हा, परत जेवायला काय आहे? बघा, खोल्या
वालिया.
खोल्या का काय म्हणतात त्याला? आणि खा पाणी प्यायला तिथं ही
सरी.
खा बाकरा.
हा चरी. एवढं अवघड काम आहे. पोट भरत नाही तिथं. बारकाले आमच्यासारखं परातीत घेतल्या आहे ना, पोट भरत नाही ना.
मला तुमच्या तांबे बी आहेत का नाही काही?
बरं बरं बरं. एक ते तिथून एक हांडा घेऊन बी पी ना, हांडा घेत जा वरून प्यायला.
तो तांबे पालत्या घातला
हा.
म्हणतात ते.
हम्म. आणि हे घमेले आता चव खात जायचं बरं का.
ती नेवला असला टाकायचं.
हो मामी, काय टाकलं पाण्यात तुम्ही?
हा, मग आम्ही जर काय सांगता येत नाही, काही बी टाकू शकते ती
काय टाकलं?
मरणाची घाण झाली.
बरं का, काही बी टाकू शकते.
हे राखीचं पडत येणार आहे. हळूच काढ तांब्याचं.
हळूच काढाय फीस आली ना जाऊ का.